याच्यामध्ये आम्हाला जेव्हा कॉल आला फायर डिपार्टमेंटला, मग त्याच्यानंतर आमच्या फायरच्या व्हेकल जे आहेत तातडीने या ठिकाणी रवाना झाल्या.
थांब रे. थोडं.
इथे जवळपास सहा शेड आहेत की जे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच्यामध्ये काही स्टिचिंग असेल, काही पत्रवाळ्याचं दुकान असेल, काही किराणा माल असेल, काही केबलचं शेड असतील, अशा प्रकारचे एक पाच सहा शेड आहेत त्या ठिकाणी. आल्यानंतर आपले पालिकेचे जवळपास एक चौदा वाहनं आणि इतर जवळपास सात वाहनं असे एकवीस वाहनं या ठिकाणी लगेच तातडीने उपस्थित झाले आणि फायर विझवणं जे काही वीज आग विझवण्याचं काम आहे ते तातडीने केलं. याच्यामध्ये जवळपास आपल्याला चार शेडमध्ये ते पाच शेडमध्ये विझवण्याचं काम झालेलं आहे. एक ते दोन शेडमध्ये अजूनही थोडीशी स्मोल्डरिंग चालू आहे, ती पण आमची कार्यवाही चालू आहे याच्यामध्ये. आणि निश्चितच याच्यामध्ये काही भाग जो आहे तो केबल वगैरे असल्यामुळे स्मोल्डरिंग थोडा वेळ चालू राहील, पण आम्ही त्याच्यावरती नियंत्रण तातडीने मिळवून टाकू आणि याच्यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही.
अ, सर, हा जो सगळा भाग आहे हा निवासी भाग आहे. अशा या ठिकाणी जे गोडाऊन होते किंवा काही फॅक्टरी होते याला परवानगी दिली होती का महापालिकेने ते सगळं?
नाही, निश्चितच अशा प्रकारच्या जे शेड आहेत याच्या ठिकाणी परवानगी रेसिडेन्शियल भागामध्ये जनरली आपण दिली जात नाही. मग अशा प्रकारचं जे काही आपण मागं पण आपण सांगितलं होतं की.